नाही माझं म्हणणं असं आहे शेवटी सत्तर ऐंशी वर्षापासून या समाजाला आरक्षण असून सुद्धा ओबीसी दिलं गेलं नाही म्हणून हा प्रचंड मोठी वेदना आहे याला राज्य सरकारनं मुख्यमंत्र्यानं याला गर्दी नाही तर याला वेदना समजावी गोर गरिबांच्या लेकरांची वेदना आहे आरक्षणासाठी वाटोळं होते लेकराचं पूर्ण म्हणून या गरीब मराठ्यांचे लोक मुंबईत आलेत सर्वसामान्य मुंबईकर आणि श्रीमंत मुंबईकर सगळ्या जाती धर्माचे लोक आमच्या गरीब मराठ्यांची सेवा करतायत काय याचा आर्ड माग भंगार गोळ्या झाले कामांचा माझ्या नसते आरडते सारखं प्रेश म्हणलेला सुद्धा कळत नाही तुम्हाला गोर गरीबांच्या आयुष्याचा लेकरांचा प्रश्न आहे म्हणून मुंबईत आले सगळेजण गरीब मराठ्यांची सेवा करायला त्याला गर्दी समजू नका इथं सांगितलं दोन चार हजार थांबा म्हणून इथं आहेत मग बाकीचे तिकडेच थांबणार माझी राज्यातल्या गरीब मराठ्यांना विनंती तुम्ही जे राज्यभरातून आता मुंबईकडे कूच करायला लागलात मुंबईकडे यायला लागलात येताना मुंबईत असणाऱ्या ग्राउंडवर आपण आपल्या गाड्या सुरक्षित पार्क लावा पार्किंगमध्ये नंतर रेल्वेनं तुम्ही आझाद मैदानला या ही एकदम सोपी प्रक्रिया आहे तुम्हाला वाटत असं आपली गाडी असून आपण रेल्वेनं कशात जायचं गाडी सुरक्षित राहते तुम्ही सुरक्षित राहताय मी सांगतोय तुम्ही एवढं लक्षात ठेवा मैदानावरती गाडी लावा तुम्ही वाशीला लावा शिवडीला लावा मस्जिद बंदरला लावा इथं आझाद मैदानच्या आजूबाजूचे काही एकोणतीस ग्राउंड आहेत ते फुल झालेत वाटतं त्याच्यामुळं जरी तुम्ही वीस किलोमीटर वाहना लावले तरी काही अडचण नाही तिथं पोलीस संरक्षण आहे गाडीचं रक्षण बिचारे ते पोलीस बांधव करतायत तुम्ही पाच रुपयात आझाद मैदानला येता म्हणजे उलट तुम्ही टेन्शन फ्री होताय तुम्ही दिवसभर बी रात्रभर रा बी इकडे राहिले तरी रेल्वेनं कधीही तुम्ही लांबपर्यंत जाऊ शकता हे समजून घ्या काही भावांना आपल्याला वाटतं आझाद मैदानला आंदोलन सुरू आहे आणि आमच्या गाड्या वाशि लखम इतक्याला उलट इथं लावायला जागा नाही तुम्ही तिथं लावल्यात तुमची गाडी सुरक्षित राहते आणि तुम्ही इकडं मुंबईत फिरताय मग ही गोष्ट सगळ्यांनी समजून घ्या दुसरं असं ग्रामीण भागातून जे जेवणाचे ट्रक भरून यायला लागल्यात त्यांना माझी विनंती आहे कुठं कुठं पार्किंगला लोक थांबलेत हे आधी बघा आणि तिकडून येतानाच वाटप करत या आझाद मैदानाकडं तुम्ही वाशीला वाटप करा चेंबूरला वाटप करा महानगरपालिकेसमोर करा तुम्ही शिवडीला करा तुम्ही त्याच्यानंतर त्या मस्जिद बंदरला करा त्यानंतर तिथं बरेचसे ग्राउंड आहेत काय का काहीतरी आहे बी पी डी काहीतरी आहे ना एक बी पी टी हा ते एक मोठं ग्राउंड आहे तिकडून वाटप करत मग इकडे डायरेक्ट ट्रका भरून इकडं आणू नका कारण इथं शिल्लक राहतंय तिकडचे उपशी मरती त्यामुळे तिकडून वाटीत वाटीत इकडं आहे ही दुसरी गोष्ट सांगितली माझी तिसरी गोष्ट आहे इथं जे अन्नछत्र सुरू केलेत ना हे विशेष महाराष्ट्रातल्या लोकांनी आणि इथल्या मुंबईतल्या लोकांनी आणि आपण आंदोलकांनी समजून घ्या अन्नछत्र सुरू केलेलं एक एक जणांनी केले त्याच्या जीवावर कोणी पैसे कमवू नका मी मीडियात नाव घेईन ना। परत म्हणताना हे काय झालं अन्नछत्र एकाने सुरू केलंय आणि पैसे मागवतोय तिसरा असले नालायकपणा करून गरीबाचं रक्त पेच बंद करा तुम्ही मी क्लिअर सांगतो मी नाव घेईन माझ्या जवळचा असो नाही तर लांबचा असो तुम्ही असं गाडी घेऊन पाळताय म्हणून का तुम्ही पैसे जमा नाही करू शकत तुय आता बघ किती पैस ले, ले पैसे झाले डिझेलचे फिरलेले ते आम्ही सगळे मराठे जमा करून देतो कारण मी कोणाला बोलतो त्याला कळतय कारण त्याने लोकसभेत सुद्धा पैसे खाल्ले मला माहिती आहे आता बी रेनकोटच्या नावाखाली पैसे गोळा करीत असला तर हे जमणार नाही मला रेनकोट एका माणसाने वाटप केलेत मला इथं रेनकोट वाटायचं असं म्हणून ते कोणत्या लोकांकडून पैसे जमा करतय भिकार धंदे बंद करतो तू माझ्या माया नजरेत इज्जत आहे तुला क्लिअर सांगतो मी नाव घेईन पुराव्या सहित लोकसभेला तो कोणाकोण कौन पैसे घेतले याचं बी नाव घेईन आणि आता रेनकोटचे कोणाचे पैसे जमा केले ते बी घेईन मी सोडून दिलतो तुला मला बोलायला लावू नको तुम्हाला जवळचं असतील लांबचं असतील मला देणं घेणार नाही गाडी घेऊन पळतो तुला काय घेऊन पळ मानलेलं नाही तू तुम्हाला जीवाचा विश्वासाचा म्हणून घेऊन पळतो आणि डिझेल टाकून पळतो म्हणजे विश्वासाचा घात होऊन द्यायचा नसतो मी जातीसाठी कसं विश्वास कमीतोय तो डिझेल किती झाला आतापर्यंत या गाडीचं भाडं सांग एक मिनिटात महाराष्ट्रातल्या मराठ्याला द्यायला तुला खराब असल्या लावले का असं होत महाराष्ट्रातल्या मराठ्याला सांगतो आता एक रुपये सुद्धा कोणाला द्यायचा नाही तुम्ही दिले असले तर आज रात्री तुमचे पैसे मा घरे मागा समजल का महाराष्ट्रातल्या मराठ्यांना त्या पत्रकार परिषदेचे आणि पत्रकार बांधवाच्या माध्यमातून जाहीर सांगतो जेवणाला कुणाला छत्र्या वाटत असते आणि कुणाला रेनकोट वाटायचे असते तो ह्या गांडीत असलं तर वाटेव म्हणा आम्ही एक रुपया देत नाही तुला आणि आम्हाला रेनकोट छत्र्याची गरज नाही आम्ही आमचा पावसात झोडपू हे दुकानदार तर बंद केलेत मी समाजाच्या जीवावर फाळके हे बंद करून टाकले यांना समाजाजीवर पैसे कमायचे आहेत मी तेच बंद केलेत पण यांचा हळूहळू काहीच सुरू आहे तर मी बसदीचे नाव सांगून दे तू इतका देवारा होईल तुला वाटत असत मी दादा आहे फादा आहे इथं लोक पाया खाली ढोपरीत असते धरून दादा नाही फादा नाहीन काही नाही मग आम्ही इज्जत देतो ते सांभाळ तुला पुन्हा एकदा सांगतो आम्ही इज्जत देतो ते सांभाळ सगळ्या सगळ्याला पोटभर ताकदवर असतात तेवढे असं काय नाही कोणता आधार असतो काय नसतो फक्त इज्जत करीत असतेच प्रत्येक जण प्रत्येक जण प्रत्येकाला खंबीर असतो मग कुणी लिहायचं पेच नसतं इथं हे ध्यानात ठेवायचं सगळ्यांनी पुन्हा एकदा सांगतो शेवटचं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी कोणालाही पैसे द्यायचे नाही आपण आपलं काय करायचे गरिबाची सेवा तुम्ही येऊन करा किंवा तिकडून पाठवलं तर येताना आता ट्रकाचे ट्रक लोक भरून आणायला लागले कुणी सांगत आहे का नाव पैसे काढी देत काय हे करतेत समाज मोठा करा दिला सोडून छापायचंच बघत आहे आम्हाला वाटलं लई मंदारे पळत होत काय नू आणि शेवटचा मुद्दा उद्यापासून मी आता काल आज पाणी पिलो उद्यापासून पाणी फिनी सगळं उपोषणाचं मी बंद करणार सरकार मागण्याची अंमलबजावणी करत नाही त्याच्या लक्षात येत नाहीये त्यामुळे उद्यापासून मी पाणी बंद करणार आहे अमरण उपोषण कडक सुरू करणार उद्यापासून पाणीसुद्धा बंद आणि पाचवा मुद्दा मराठा समाजाच्या एकाही पोरानं दगडफेक अमुक तमुक करायचं नाही समाजाला खाली मान घालावं लागेल असं एकही पाऊल कोणी उचरायचं नाही सगळ्यांनी शांत राहायचं यानला किती आपल्यावर अन्याय करू द्या अत्याचार करू द्या मला तुमच्याकडून शांतता पाहिजे काही करून तुम्हाला मी आरक्षण देणार आहे त्याशिवाय मुंबई सोडणार नाही हे शब्द आहे माझा तुम्हाला फक्त तुम्ही शांत राहा शांत बस आता तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहीत झालं आहे नाही तर आम्हाला माहीत नाही काल जर मुख्यमंत्र्याच्या घरी बैठक झाली आणि मुख्यमंत्र्यांनी जर असे आदेश दिलेत की तातडीनं मार्ग काढा तर मग ज्यांना सांगितले का ते का काढत नाहीत हे तुम्ही म्हणताय म्हणून आम्हाला माहीत झाले त्यांनी जर उपसमितीला मंत्रिमंडळाच्या त्यांना जर सांगितलं की रात्रीच की तुम्ही तातडीनं हा मार्ग काढा तर हे का काढत नाहीत आत्ता बैठक सुरू असं हे बैठक यांचं हमेशा सुरू असतात हे लई भंगार येते नुसत्या बैठका मार्ग काढून लोकांच्या मन जिंकायचे हे गरीबाचे ते सोडून देते काय ते कालच विषय झाला राज ठाकरे त्याचा बार बार काय काढेल काल बोललो ना पुन्हा बोललं का खरं बोला खोटं बोल ना कालचाच काल विषय ना हा मग काल बोललो ना त्याच्यावर काल बोललो मी त्याच मी म्हणणं माझं राज ठाकरेंच्या याच्यावर कालच सांगितलं की समाजाचं राज्यातल्या म्हणणं का दोघ चांगले आहेत ते ब्रँड चांगला आहे पण हे विनाकारण मराठीच्या प्रश्नाच्या मध्ये पडतो त्याला आम्ही कधी विचारलं का तुला अकरा तेरा आमदार निवडून दिले आणि ते पळून गेले त्याच्यानंतर तू आमच्या मराठवाड्यात कमा आला आम्ही तुला विचारलं का तू कालपुण्यात कमाला तुला विचारलं का तो हे ना तू पन्नास बऱ्या नाशिकला शिकला येतो तु, आम्ही तुला विचारलं का एक दिवस लोकसभेला सुद्धा तो हा गेम केला त्याच फडवीसन त्याच्यानंतर विधानसभेला तो पोरग पाडलं त्यांनीच तरी तो त्याच दुरण वडितो तो, तो।, तो पोरग पाडलं हे म्हणजे हे राज ठाकरे म्हणजे असं आहे की मानाला भुकालेलं पोरग आहे त्याच्या घरी नुसतं फडणवीस चहा पिऊन गेला की सगळा पक्ष बरोबर झाला तरी त्याला चालतो असलंय ते कुचक्या कानाचं म्हणतात आमच्या खेड्यात कुचक्या कानाच दादा पाटलाला मना आम्ही मधल्या काळात तुम्ही पोरांच्या चांगले काम केल्यामुळं बोलायचं कमी केलं तर तू नीट राय तू उपसमितीचा अध्यक्ष होता तोच व्हॅलिडिट रोखल्या होत्या हे आम्हाला माहिती आहे मराठीच्या शाख होऊ नको इथून पुढे बोलू नको चंद्रकांत पाटलाला म्हणा नाही तो हा निटोबा मराठी काढतील मग कारण या चंद्रकांत पाटलानेच आमच्या व्हॅलिटिटर रोखून धरल्या होत्या मुख्यमंत्र्याच्या सांगण्याहून हे आम्हाला चांगला माहिती त्यामुळे इथून पुढे वचवच करू नको कारण तो काय लांब नाही कोल्हापूर म्हणजे तो आमच्या जरा घराण्याच्या कासाट्यात आहे हे द्या ठेव मग आता चंद्रकांत पाठलाल काय अक्कल रे भोंगरी येते त्याचं विचारता पन्नास बारा त्याला अक्कल असं ठोला असतं का त्याच्यामुळे त्याला काढून टाकलंय चंद्रकांत पाटील लयच लांब जायला लागला हो आता असा शब्द वापरला कधी नाही चंद्रकांत पाटलाने असा शब्द वापरला का नक्की मला खोट सांगू नका असं म्हणा ना तुम्ही प्रश्न आधी उलटा विचारला होता मी त्या चंद्रकांत पाटाचा आत्ता नेटो बघायला असता मी लगेच तसा प्रश्न आहे तेच म्हणलं प्रश्नात कारण का तो काय बोलतो महबारीकध्ये असतो हा तो तसा नाही बोलून जर अंगावर आलं त्याच्या तर त्याला महाराष्ट्र सोडून द्या पण दिल्लीत राहायची पंचायतवनी ह्या शब्दामुळे याक्या राजकारणाचे शब्द बोलावेत पण कोणचा शब्द बोलायचा आणि कोणचा नाही बोलायचा तो समाजाच्या अस्मितेचा असतो मराठ्याचा मला माहित होत तो शब्द तो बोलणार नाही तो जर बोलला ना त्याचा गेमच वाजवी तुम्हाला काय करायचं करा आम्हाला देणं घेणं नाही ओबीसीत मराठा आहे ओबीसीतून आरक्षण पाहिजे त्याशिवाय मी आणि मराठे मुंबई सोडीत नसते आणि याच्या पुढचं सांगतो तुम्हाला शनिवारी रविवारी महाराष्ट्रातला मराठा घरी नसतो तुम्ही स्वतः कॅमेरा बघणार आहे हे पण ध्यानात ठेवा आम्हाला ती दिवस उगू देऊ नका कारण आम्ही एकदा इकडून सांगितलं का शनिवारी या म्हणून रविवारी या तर तुम्हाला सांगतो मुंबई तर सोडाच पण इथून शंभर शंभर दोनशे दोनशे किलोमीटरवर मागव परावं लागतं आणि आपण जे बोलतो ते करतो तुम्ही फक्त पुढच्या शनिवारी रविवारी बघा मग आता तुम्ही पत्रकारांनी विचारला असन ना मग याच्यामुळे मी लबाड लोक व्यासपीठावर चढून देत नाही ते मलाही म्हणले आम्ही सोबत येतो तुमचे मागणी योग्य कोणाचं नाव घेऊन मुग मोठं करण्यात माझ्या चला जाऊ द्या जे म्हणले असतील ते म्हणले असतील त्या सोडू मी आहे ना खंबीर उभी आरक्षण घ्यायला हां रे कोण म्हणलं कोण चिचुंदरी <पाए> चिचुंदरीचे ला का पाय मोजिले का तुम्ही तिला चार पाय आहेत का किती आहेत मिळत लागत नाहीत की चिकाट पडत आणि चितुंदरी लाल असते लाल ऊन पडलं तरी लाल हिवाळा असला तरी लाल आणि पावसाळा असला तरी लाल आणि काय म्हणते हे सुद्धा कळत नाही चिचुंदरी नुसती आरडत चलती नुसती आरडत ही त्यामुळे ते ते त्याचा दोषच नाही आता एकदा आंदोलन संपू द्या निलेश साहेबाला दादा सांगितलं होतं मी याला आवरा एकदा आंदोलन संपू द्या त्याच्यात बघतोच किती दमी मी थांबा ना पण ते सध्या नको आता हे लोक तों ना राजकारणी लोक नासके असते सगळ्यात महत्वाचं समजून घ्या तुम्ही हे मंत्री आमदार हे नासके असते यांना किती समजून सांगितलं तरी ते तुमच्या समोर तरच बोलणार समजून सांगायला पाहिजे कसं आरक्षण द्यायचं मग दोन वर्ष काय सांगितलं तुम्हाला दोन वर्ष काय तुम्हाला नुसतं भाद्राला ठेवतं का मशी तुम्हाला मशी भाद्राला येत होते का अंतरवाली तुम्ही सगळ्याला सांगितलं समजून यांचे ना नीच विचार आहेत बघा लोकांना ना तळपायच असे यांचे विचार आहेत यांना सगळं सांगितलेलं आहे नको बाबा चलो धन्यवाद मग तोंड कोड पडायला लागलात आता बस नाही नाही काही मेसेज नाही पेशत नाही काही नाही बघू आम्ही कसं मिळायचं आम्ही पुरे सज्ज झालेलो फक्त मराठ्यांना पुन्हा सांगतो सगळ्यांनी तुम्ही शांत राहा काही झालं आरक्षण तर घेणार आहे त्याच्यात दुमत आणि ते पण ओबी शितूनच घेणार इकडून तिकडून कुलूं। फक्त तुम्ही शांत राहा सरकारलाही नाही तुमच्याकडं तर टॅक्सी लावायची एक लाईन असती त्याच्यावर गाड्या लावू द्या पोराला कमी पडतंय आता एकोणतीस ग्राउंडवर लावलेत कमी पडायले तुम्हीच पत्रकार बांधव सांगता मला ना मला माहीत नाही ते आपल्या साहेबांना सांगितलं कुंकड पळून गेले ती फुटले काय आहे का त्यांनी सांगितलं की सगळे पॅक झालं मग आता टॅक्स लावते हे लावते तिथं द्या ना गरीबाच्या लेकरात काय फरक पडतो आणखीन बरेचसे स्टेडियम आहेत इथं कुठंतरी इथं जवळ कुठंतरी कुठ तरी हे माहीत नाही आपल्याला इथे ते बी ओपन करा आराम करते लेकरं गाड्या लावते ते वानखाडे स्टेडियम एक हे त्याच्यात गाड्या लावून वरती आराम करू शकते तुम्हाला जेवढे असते तेवढे द्या पण मराठ्याचा पोरा सांगतो मैदानावर गाड्या लावा जेणेकरून गाड्या सुरक्षित राहते म्हणजे तुम्हाला मुंबईत यायला ताण नाही गाडी सकट मुंबईला येणं तुम्ही जरी भिजले तरी तुम्ही रेल्वेनं जाऊन गाडीत झोपू शकता कपडे बदलू शकता जेवू शकता दोन्ही दच म्हणल्यावर लावायला जागा नाही त्यामुळं हे पण सगळ्यांनी समजून घ्या मराठा समाजाने शांत राहावं ही माझी पुन्हा विनंती आहे आपल्या समाजाची मान खाली जाऊ नये धन्यवाद बस बस धन्यवाद आता अरे मग तोंड कोरड नोजरांगे पाटील यांची पत्रकार परिषद आझाद मैदानावरून आणि आपण आम... आमची मागणी ही संविधानाला आहे सगळ्या सरकारला माहिती सरकारी दस्तावेज हे हैदराबादचे गॅझेटियर सातारा संस्थांचा जे बॉम्बे गव्हर्नमेंटच कायदे देशात लागू झाले हे इंग्रजकालीन दस्तावेजावरच लागू झाले तेच पुरावे दस्तावेज आमच्या मराठ्यांचे कुणबीचे आहेत मराठा आणि कुणबी एक याच्यासाठी अठ्ठावन्न लाख नोंदींचा अहवाल सरकारजवळ आहे त्यामुळे मराठा आणि कुणबी एक हे हा पण जे निघतोय गॅजेटेअर मध्ये गाव निहाय तालुका आणि जिल्हा निहाय नोंदीची आकडेवारी म्हणजे मराठवाड्यातला मराठा हा कुणबी आहे असच प्रत्येक गॅजेटेअर मध्ये सगळ्या आधी सूचना काढली तिची फक्त आता अंमलबजावणी करणं बाकीच आहे ओढजात उपजात म्हणून कुणबींची मराठ्यांची पोटजात उपजात म्हणून घेता येते संविधानाच्या बाहेर ही मागणी नाही आहे फक्त त्यांना द्यायचं जीवावर आलं आहे पण आम्ही आता ही शेवट आरपारची लढाई आहे निर्णायक टप्प्यावर आंदोलन आहे मराठे आता घरी झोपायला तयार नाही आहेत जसा वेळ मिळेल तसं मुंबईकडे निघाले शनिवारी रविवारी यायचं तर आत्ताच यायला लागले काही जव्हा असं हो संतवाज निघतात रातचेच यायला लागले त्यांना वाटतं आपले पोरं मुंबईत जाऊन संघर्ष करायला लागलेत लढायला लागले आपण घरी जपून काय करायचं सगळे मुंबईकडे निघाले ते शनिवार रविवारची वाट नाही बघायला वेळ मिळाला की मुंबई वेळ मिळाला की मुंबईकडे निघाले नाही मग आमची जर देवेंद्र फडणवीसांचं असं म्हणणं आहे की आमची मागणी अवैध आहे तर मग एकशे ऐंशी जाती घातल्या होत्या आधी मग साडेतीनशे चारशे जाती ओबीसी आरक्षणात पोट जाते उपजातून मग घातल्या त्यासुद्धा अवैधच असायला पाहिजेत मंडल कमिशननं चौदा टक्के आरक्षण दिलं होतं ते आता तीस टक्के झालं मग वरचं सोळा टक्केसुद्धा अवैधच असायला पाहिजे हे का डोळे गेले त्यांचे पन्नास टक्क्याच्या वर बावन्न टक्के कसं काय झालं वरचं दोन टक्केसुद्धा अवैध ते उडवायला पाहिजे ज्या जाती सदन झाल्यात त्या बाहेर काढायला पाहिजे होत्या दर दहा वर्षाला त्यांनी त्याचा सर्वे करणं आवश्यक होतं पन्नास वर्षात एकदा पण नाही केलं हे पण अयवधच आहे मग आमची मागणी तुम्हाला कायद्याला सोडून दिसती आणि मग ते बाकीचं जे पोट जाती पजाते घातल्यात त्या कायद्याला सोडून नाहीत का मंडळनं तर चौदाश टक्के आरक्षण दिलं तर वरचं घातलेलं कायद्याला सोडूनच घातलेलं आहे मग सोळा टक्के वरचं मराठ्याचं आरक्षण आहे मेले और, मेले और खतम करेंगे, चलो धन्यवाद तर आपण पाहतोय आत्ताच्या दोन महत्त्वाच्या घडामुळे एकीकडे मनोज झरांगे यांची पत्रकार परिषद नुकतीच संपली आणि दुसरीकडे आरक्षण उपसमितीची बैठक अजूनही सुरू आहे आणि मनोज जरांगे यांनी माध्यमांशी बोलताना पत्रकार परिषद घेताना उद्यापासून कडक उपोषणाला सुरुवात करणार आणि पाणीसुद्धा बंद करणार असा इशारा जरांगे यांनी दिलेला आहे आणि बरीच टीका सुद्धा यावेळी त्यांनी सरकारवर केली आहे उद्यापासून कडक आमरण उपोषण करणार आणि उपोषणाला सुरुवात करणार असं सुद्धा जरांग यांनी म्हटलेलं आहे सरकार अंमलबजावणी करत नाही आणि त्यामुळे उद्यापासून पाणी बंद मराठ्यांवर शांत राहात दगडफेक वगैरे करायची नाही असं आवाहनसुद्धा त्यांनी केलेलं आहे कितीही अन्याय झाला तरीसुद्धा मागे हटायचं नाही असंही त्यांनी म्हटलेलं आहे